नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीक विम्याचे एकशे चोपन्न कोटी आले. प्रधानमंत्री पीक विमा योजना शेतकऱ्यांना अग्रिम मिळण्याचा अडथळा आता दूर झालेला आहे. एकशे चोपन्न कोटी रुपये कुठल्या जिल्ह्यात आलेले आहे आणि कधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. तर हिंगोली जिल्ह्यातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जिल्ह्यातील चार लाख बहात्तर हजार पंधरा शेतकऱ्यांना तब्बल एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख रुपयाची अग्रिम रक्कम मिळण्याचा मार्ग अखेर मोकळा झालेला आहे. राज्य शासनाने आपल्या हिस्साची रक्कम विमा कंपनीकडे वर्ग केली असून आता कंपनीने शेतकऱ्यांना तातडीने अग्रिम रक्कम वितरित करावी अशी मागणी या ठिकाणी जोर धरू लागली आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही अग्रिम नुकसान भरपाई जमा होणार आहे. तर जिल्ह्यात दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात तीन लाख ब्याऐंशी हजार नऊशे दोन हेक्टर क्षेत्रावर खरीपाची पेरणी झाली होती. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, खरीप ज्वारी आदी पिके घेतली होती. तर चार लाख बहात्तर हजार पंधरा शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील पिकांचा विमा काढला होता. त्यातच आता त्यांना अग्रिम पीक विमा नुकसान भरपाई ही मिळणार आहे. याच्यामुळे आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या पीक विम्यासंदर्भातील आपापल्या जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.